चल दे, पाच लाईक दे. दे ना. दे ना. दे की. दे लवकर पाच लाईक. कोण आहे? कमेंट करा. कोण आहे? कमेंट करा. कमेंट करा, कमेंट. कर ना कमेंट.
अलका मावशी, हाय वर्षा, हॅलो. 3 वाजता तुझी लाईव्ह आहे ना? झोपले का नाही? वर्षा रोंगणचोडी, ए सरकी बोल. मावशी, तुमचे तरुणपणाचे फोटो टाका ना व्हिडिओवर. नाही ना, नाही आहे ना तरुणपणाचे. लय म्हातारी दिसतो का मी? थांब. लाईक कर बाई. वर्षा, लाईक कर. कोण आहे? मावशी, तुमचे तरुणपणाचे फोटो टाका. अव, माई सासू बोलवत होती. तरुणपणाचा एक सुद्धा फोटो राहिला नाही. तू व्हिडिओ बघितलेच नाही. लय चांगले चांगले आहेत ना. तू व्हिडिओ बघ ना सगळे वर्षा. 3 वाजता तुझी लाईव्ह आहे ना? 3:30ला आली तर चालेल ना? अर्धा घंटा थांबतो फक्त. नाही लाईक केले मामी. मामी, लाईक कर, लाईक. चल देवा सुनीता, 5 लाईक देत होती ना वर्षा, दे ना तू पण लाईक. आयडिया असेल तर तुझ्याजवळ, दे ना मला लाईक. लय म्हातारी वाटतो का मी? चांगली नाही वाटत वर्षा? हा हो, मग ढुंगणाई माताला जायचं आहे बाई. लवकर 5 लाईक दे. 5 लाईक दे ना. 5 लाईक दे ना, 5. वर्षा आणि सुनीता दोघी पण.
Thank you. नाही ग, जवानपणचे काहीच नाही आहे फोटो, एक सुद्धा नाही. सगळे गेले. पूर्ण पोरीने नेले अल्बमच माझ्या पोरीनं. खूप सुंदर दिसता मावशी. कशाचे लाईक? दाखवू का तुला माईक? कशाचे लाईक? मॅसेज म्हणजे काय म्हटलं तू? 8 लाईक दे लवकर, नाही तर कधीच येणार नाही. या मग मावशी. नाही व माय, घडी घडी लाईक दिल्यानं लाईक होत नाही. मग नंतर बाई. नाही, आताच दे, होते. शिकू नको तू. 8 लाईक दे. आपण या वर्षाच्या लाईव्हला जाऊ. येतो मी घेऊन सगळ्याले. वर्षाच्या लाईव्हला जाऊ आपण. माझे 7च मिनिट झाले अजून. लाईक दे ना वर्षा. तू लाईक दिलं का मला? तू कशाला आली इंगळे मामी? नको येत जाऊ तू माझ्या लाईव्हला. खरंच नको येत जाऊ तू. लाईक चोरी आहेस, लाईक चोरते तू सगळे. असं आहे का? प्रत्येक लाईव्हला द्या लागते. मग दे ना. दिले का तू मला? वर्षा, तू कशाला आली लाईव्हला? वर्षा, तुला माझी शपथ, लाईव्हच्या बाहेर नाही. मावशी, तुला लाईक देतो. हा, काय झालं मामी? मी आत्ताच चालू केली लाईव्ह. लाईक चोरले, काहीच राहिले नव्हते वर्षा. मावशी, मला मामाला बोलायचं आहे ना. काय बोलायचं आहे? वर्षा या लाईव्हला पल्लवीला शिव्या दिल्या. कोणा शिव्या नाही दिल्या, गपचूप राहते. पल्लवी काही पण लावते. येत नाही लाईव्हला ना व्हिडिओला लाईक कमेंट करत नाही न, शिव्या दिल्या म्हणते. कोणा दिल्या शिव्या? उग नको म्हणू. मामी. वर्षा, तू लाईक दिलं का? मावशी, माझ्या आजीच्या भोकात लाकूड घालायचं आहे बाई. बस, तुला याच्यासाठी येतं तू शानपणा माराले. देत की नाही तू लाईक? लाईक देतं का नाही? नाही तर वर्षाच्या लाईव्हले जातो मी. देतं की नाही लवकर सांग. हॉस्पिटलबद्दल बोलायचं आहे मला मामाला. काय बोलायचं आहे?
कशाचा हॉस्पिटलला बोलायला हे करायचं आहे? तो काय डॉक्टर होय काय? होय ग वर्षा, डॉक्टर होय का तो? डॉक्टर आहे तुझा? I musical instrument you find फॅसिटिंग. हा फॅसिटिंग ट्राय. तू लाईक केलं का? बरं बरं, मी येतो तुझ्या लाईव्हला वर्षा, नक्की येतो. पण या मामीला सांग बाई काहीतरी बोलायचं. मामीनं बोलली नाही पाहिजे बाई मला, सांगते मी. मावशी, माझा भाऊ ऍडमिट आहे ना. हो का? काय झालं तुझ्या भावाला? काय झालं तुझ्या भावाला? केस नाही इचरले, नुसता तेल लावायचं आहे बाई आज. केसाले तेल लावतो. चांगले दिसत का मोकळे? व्हिडिओ बघ ग माझे. मावशी, माझा भाऊ ऍडमिट आहे. अरे करा ना लाईक कमेंट. मामी देत आहे पण घेते हो माय, काय खरं नाही हिचं. लाईक देते पण घेऊन घेते हो, काही खरंच नाही हिचं. सांग ना. ऍडमिट झाला, ऍडमिट झाला तर मग काय झालं ग? गेली का हे सुनीता? चला येते. हा येते मी तुझ्या लाईव्हला, येते मी तुझ्या लाईव्हला. अर्धा घंट्यात येते मी. 11च मिनिट झाले. येते मी, लवकरच येते तुझ्या लाईव्हला, तुझ्या कमेंटवर येते.
सुनीताबाई, अलका डार्लिंग, तुला लाईक दिले. Thank you मामी, पण घेऊ नको प्लीज. मामी, घेऊ नको प्लीज, लाईक नको घेऊ. तुला बाबासाहेबाची शपथ आहे, लाईक घेऊ नको प्लीज. मला फक्त 20च मिनटं राहू दे, नंतर मी येतो. 20 मिनिटातनी वर्षाच्या लाईव्हला येते. प्लीज घेऊ नको पण. आता लाईक वापस घेतो. तू बाबासाहेबाची शपथ का घातली? नको. तू लाईक वापस घेतो म्हणून मी शपथ घातली. तू वापस घेतो म्हणून मी शपथ घातली. काही हे नाही आहे. नको घेऊ, नको घेऊ. तू बाबासाहेबाची शपथ घातली म्हणून मी तुला सांगितलं, नको घेऊस. हिंगणे मामी चांगली तुझी वरात काढणार आहे बाई अलका. <laughs> माई नाही काढत, माई काढतच नाही. माझ्या संग चांगलं बोलते आता मामी, मी पण बोलणार त्याच्यासोबत चांगलं. तुला लेकरं नाहीत का? तुझे नातू नाहीत का? तुझे बाबासाहेबाची शपथ कशाला घालते? अरे बाबा, बाबासाहेबाची शपथ, देवाची शपथ घातली तर लगेच कोणी काढत नाही आणि लेकराची कायची शपथ घातली तर लगेच काढते. म्हणून आहेत ना मला. तू काढून घेतो ना म्हणून म्हणतोय मी तुला. म्हणून माझ्या भोकावर येते. नाही येत भोकावर. गपचूप राय, चांगला बोलत जाय. ओके, चांगला बोलत जाय रे बाबा. मी पण तुझ्यासोबत चांगली बोलत जाईल, तू पण माझ्यासोबत चांगली. आजपासून आपण हे मला खूप राग येते. बाबासाहेबाची शपथ घातली, तुझ्या पोराची, तुझ्या नवऱ्याची, तुझ्या नातवाची शपथ घाल. बरं बरं. माझ्या नातवाची शपथ, माझ्या नवऱ्याची शपथ, माझ्या पोराची शपथ, माझ्या सुनीची शपथ, माझ्या पोरीची शपथ, माझ्या जावयाची शपथ, माझ्या जावयाच्या लेकराची शपथ. सांग आता आणखीन कोणाची घालू? माझी शपथ, माझ्या सासूबाईची शपथ. आता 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 मावशी, मी काय म्हणते, मला माझ्या आजीच्या भोकातलं पाहिजे आहे बाई. बरं घाल ना मग, घाल ना या, घाल ना याचं मामा मामी मामाचं. तू देत की नाही तू लाईक आता? चल ना वर्षाच्या लाईव्हले जाऊ ना, दे ना 5 लाईक. 8 राहू दे, 5च दे. बाबासाहेबाला सोडून 36 कोटी देव आहेत, त्याची शपथ घाल. बरं बरं.
36 कोटी देवदेवता आहे, तुम्हाला माझा कोटी कोटीनं प्रणाम. पाया पडते, पदर पसरते. मी तुमच्या पायाची दासी नाही तरी तुम्ही मला क्षमा करा, चुकलं बाकलं माफ करा. आणि जे काही माझ्याकडून माफ झालेलं आहे ते गंगा नदीमध्ये सोडून द्या, पायाची धूळ म्हणून गटोडं बांधून. नाही आजी म्हणजे कोण? अलका मावशी तू? मी याच्यासाठी येतं का तू? होय, याच्यासाठी येतं, याच्यासाठी म्हणतं. लवकर 5 लाईक देतं की नाही सांग पटकन. आता बाबासाहेबाची शपथ घातली नाही, सांग आता खरं. हा, काय सांगू आता खरं? काय सांगू आता खरं सांग की. आणि खरं सांगू? मी खरंच सांगतो, मी खोटं नाही बोलत कधीच, कधीच नाही बोलत खोटी मी. मी नाही हिच्या कंपाऊंडमध्ये देती व माय 5 लाईक दे लवकर. राणा माजल्या का? देवाची शपथ घातली ना गो, कशी गल्लीत न गो करून पळवते. काय बिचारे कायच्या काहीच लिहितं बाई तू सुनीता, असं नाही मला आवडत. चांगली बोल ना आता. मामी पण चांगली बोलत आहे. मूड खराब करू नको. दे बाई 5 लाईक लवकर, 15 होतात, 15 होतात माय, दे लवकर. अर्धाच घंटा जाऊ बस. कुठं गेलं माय माय? देते व माय 5 लाईक. आता मला एक प्रॉमिस कर, तू बाबासाहेबाची शपथ घालशील नाही? नाही करत, नाही घाली, नाही घाली. आणि तू मग लाईक जर काढलं तर विचार कर. तू जर लाईक काढ, विचार कर प्रत्येक लाईव्हला.
लाईक नाही काढत मी तुझे. मग बघतो आता मी. मी पण नाही घालणार मग कधी शपथ. काय केलं माय? लाईक आले का? आले माय, आले. Thank you Sunita. Sunita, मी तुझ्या म्हटल्यानं लाईव्ह लगेच घेते का नाही? मी तुझ्या म्हटल्यानं ऐकते का नाही? मग तू पण माझ्या म्हटल्याने ऐकायचं आणि घाण घाण कमेंटा करायचे नाही बाई. तुला सांगते, एवढी चांगली दिसायला तू आणि तुझ्या तोंडातून तशा शिव्या नाही चांगल्या वाटत मला खरं. वर्षाच्या लाईव्हले जा लागीन माय आता. तू बाबासाहेबाची शपथ घातली की तुझं चॅनल डिलीट करायला लावतो यूट्यूबवाल्याला. यूट्यूब कस्टमर केअरला फोन लावा. धमकी नको देऊ मला, मी नाही घेत. मी नाही म्हणजे नाही घेत असतो मग बाबासाहेबाची शपथ. मला कशाला तू भीती दाखवतो? डोळे नुसता बारीक झाले माय. चला बाई मावशी, आपण वर्षाच्या लाईव्हला जाऊ. बरं बरं, चला मग. मग ओ my, अजून तर आपल्या याले थांब ना, 10 मिनिट, फक्त 10 मिनिट. 20 मिनिटं झाले. थांब, 10 मिनिटात होते, लगेच होते 10 मिनिटं. पटकन होता 10 मिनिटं. Like done. Thank you, thank you. बरोबर 10 मिनिटासाठी आली तू. कोण होय व माय हे? कोण होय हे? लाईक कर व माय मग. लाईक डन नाही केलं व बाई. निरा आल्याबरोबर लाईक डन म्हणतं. पहिले 16 झालेले वय माय लाईक. अव माय, आपण, तू, मी, इंगळे मामी सगळे जाऊ बाई. हो, जाऊ जाऊ. मावशी, मी खरं यूट्यूब कस्टमर केअरला फोन लावणार. हा, लावजो लावजो. म्या शपथ घेतली तवा ना, म्या शपथ घेतली तवा ना लावशी. हा, चला सुनीता ताई. हो ना, थांब ना रे, 9 मिनिटच राहिले आता बस. प्लीज, 9 मिनिटं राहिले. Thank you. Please, 9 मिनिटं राहिले रे. हा, चला माय, इंगळे मामी बाई. हो, सगळेजण जाऊ आपण आता वर्षाच्या लाईव्हला.
सगळे जाऊ आता, सगळे जाऊ, सगळे जाऊ. नुसतं मी सकाळी 20-20 मिनिटाचे बंद केली. तर चला माय इंगळे मामी बाई. आणि काय काय बोलू नका माय, चांगल्या चांगल्या कमेंटा करजा बाई दोघी जणी. इंगळे मामी, तू पण चांगली कमेंट करजो आणि सुनीता, तू पण चांगली कमेंट करजो बाई. अव माय पटकन 10 मिनिट कर, मग जाऊ बाई. हो ना, 10 मिनिटच राहिले, 10ही नाही राहिले, 10 नाही राहिले, 8च राहिले, 8च मिनिट राहिले. झालं, 8 मिनिटच राहिले आता. आता 7च राहिले, आता 7च राहू राहिले, 7च होते आता, 7 राहिले, 7च मिनिट बस, अर्धा घंट्याची. किती काही हो आपले, जाऊ दे तिकडे. आजी हाय. माय, किती दिवसाचा आला रे तू? लय दिवसाचा आला रे बापा. काय राजा, व्हिडिओले लाईक कमेंट करून नाही राहिला तू. तुझी पढाई चालली काय? अव माय इंगळे मामी आणि मी चांगलो झालो. हो काय? बरं बरं. माय, आम्ही कोणाला काही बोलणार नाही. बरं बरं. बघतो ना आता. लवकर लाईव्ह बंद कर चाल, नाही तर लाईक वापस घेणार. थांब ना रे, रिचार्ज करलो, करलो आजी. रिचार्ज आज केलं काय? बरं बरं. मग आज केलं ना तर व्हिडिओला लाईक कमेंट कर. लाईक दिलं का तू आता? सरजू, लाईक दिलं का? सुनीता ताई, लाईक वापस घ्या, मग लाईव्ह बंद करते. नाही, वापस नको घेऊ, थांब झालं. थांब, वापस नाही. बरं, 24च मिनिटाचे घेऊ. झालं, 24च मिनिटात बंद करतो. लाईक दे रे बाबू. हो, लाईक कमेंट कर व्हिडिओला. हा, खूप छान व्हिडिओ केले. थांब थांब, घेऊ नको. झालं झालं झालं. जाऊ दे आता बापा, 24 मिनिटाची. जाऊ दे, 24च मिनिटाची घेतो. हा, घेऊन घेईन ते पा, घेतलं एक. ओ.